बुलडाणा जिल्ह्यातील कोमल सचिन तायडे या संगणक अभियांत्रिकी पदवीधर युवतीनं उद्योग क्षेत्रात पाऊल टाकून स्वतः स्वावलंबी होण्याबरोबरच शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांच्या निर्मितीद्वारे त्यांनी महिलांच्या हाताला काम देत समाजासमोर एक प्रेरणादायी आदर्श उभा केलाय.
बुलडाणा जिल्ह्यातल्या मलकापूर तालुक्यातल्या सौ कोमल सचिन तायडे या उच्चशिक्षित संगणक अभियांत्रिकी पदवीधर युवतीनं नोकरीऐवजी उद्योजकतेचा मार्ग निवडला. बुलडाणा जिल्हा उद्योग केंद्राच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी SK enterprises या कंपनीची स्थापना करून पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचा व्यवसाय सुरू केला.
खरं तर कॉलेज लाईफमध्ये असतानाच मी ठरवलेलं होतं की एक तर शासकीय विभागात नोकरी करायची किंवा बिझनेस करायचा. लग्नानंतर मी खरं तर बिझनेसकडे वळली आणि त्याच्यामध्ये मला माझ्या पतींचा आणि माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट मिळाला. DICमध्ये जे सगळे अधिकारी वर्ग होते त्यांचं मला खरंच खूप मार्गदर्शन मिळालेलं आहे. साधारणपणे आज माझ्याकडे हजारो महिला आज त्यांना रोजगार मिळत आहे. त्यांना घरच्या घरी रोजगार देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यांच्या व्यावसायिक उलाढालीबद्दल त्या सांगतात.
माझ्या कंपनीमध्ये आज रोज कमीत कमीमध्ये 8,000 बॅगा ज्या आहेत त्या प्रिंटिंग होतात आणि कमीत कमी 30,000 बॅगा आहेत त्या त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग होते. आज माझ्या या व्यवसायाला 3 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि वार्षिक उत्पन्न माझं जे आहे हे 18 लाखाच्या वरती आहे आणि साधारणपणे मी महिन्याला 1.5 लाख महिना हा मी माझ्या जे एम्प्लॉईज आहे त्यांना देते.
आज त्यांच्या या उद्योगामुळे खामगाव, मलकापूर, नांदुरा यासह जिल्ह्यातल्या शेकडो महिलांना रोजगाराची संधी मिळाली आहे. महिलांना आत्मनिर्भर करण्याचा त्यांचा हा प्रयत्न उल्लेखनीय ठरला आहे.
रोजगार उद्योगाच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगार मिळालेला आहे. त्याचबरोबर यांना आम्ही 50 लाखाच्या कर्ज प्रकरणाची शिफारस केली होती. 38 लाख रुपये यांना मशिनरीसाठी देण्यात आले आणि 12 लाख रुपये खेळतं भांडवल असे 50 लाखाचं कर्ज प्रकरण मंजूर करण्यात आलं. यामध्ये शासनाची सबसिडी 17,50,000 रुपये आम्ही त्यांना उपलब्ध करून दिली. या वर्षासाठी आम्ही जे टार्गेट सेट केलं आहे तर 1600 युवक युवतींना आम्ही या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर MOU आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 38 MOU झालेले आहे. त्याच्यात 450 कोटी रुपयाची गुंतवणूक नव्याने या ठिकाणी येत आहे.
प्लास्टिकला पर्याय म्हणून तयार होणाऱ्या या कापडी पिशव्यांना बुलडाणा, अकोला, जळगाव, अमरावतीसह राज्यभरातून मोठी मागणी येते आहे. गुणवत्तापूर्ण उत्पादन आणि ग्राहकांशी प्रभावी संवाद यामुळे SK एंटरप्राइजेसची बाजारपेठ सतत वाढत आहे.
या प्रोजेक्टला सुरुवातीपासून मी मार्गदर्शक म्हणून आहे आणि हा प्रोजेक्ट गेल्या 3 वर्षापासून एवढ्या मोठ्या उंचीवरती पोचला आहे, जिथे शेकडो लोकांना रोजगार उपलब्ध करून मिळतो आहे. त्यासाठी मी खूप हा प्रोजेक्ट एवढा यशस्वी असल्यामुळे या प्रोजेक्टमध्ये मी खूप आनंदी आहे.
कोमल यांच्या उद्योजकतेच्या लाभार्थींनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.
मी एक कॉलेज स्टुडंट आहे. या SK square एंटरप्रायजेसतर्फे मला खूप आर्थिक मदत होत आहे. मी तायडे मॅडमला खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी मला हा रोजगार उपलब्ध केला. त्यामुळे मी माझा कॉलेजचा पूर्ण खर्च त्यामुळेच करत आहे.
मॅडमनी मला रोजगार उपलब्ध करून दिला आहे. मी रेग्युलर कामाला येते. माझे मुलं शिक्षण घेत आहे, त्यांना माझा थोडासा हातभार होतो.
कोमल तायडे यांची उद्योजकता ही केवळ त्यांच्यापुरती मर्यादित न राहता महिला सक्षमीकरणाचं एक उत्तम उदाहरण ठरली आहे. त्यांचा हा प्रवास इतर महिलांसाठी प्रेरणादायी ठरत असून समाजहिताचं ध्येय आणि आत्मनिर्भरतेचा मार्ग एकत्र सांधणारा आहे. मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीसाठी बुलडाण्याहून सचिन ठाकरे.